Solapur Pune राष्ट्रीय महामार्गावर देवदर्शनासाठी निघालेल्या एका कुटुंबाला अडवून कोयत्याचा धाक दाखवून लुटल्याची धक्कादायक घटना दौंडच्या स्वामी चिंचोली येथे घडली आहे. इतकंच नाही तर नराधमांनी यातील एका अल्पवयीन मुलीचं शोषण केलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना आज सोमवारी पहाटे 4:30च्या सुमारास घडली. एक कुटुंब आपल्या चारचाकी वाहनाने प्रवास करत असताना चहा पिण्यासाठी स्वामी चिंचोली येथे थांबले होते. चहा घेऊन ते पुन्हा गाडीत बसत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांना अडवलं. हल्लेखोरांनी कुटुंबातील महिला आणि पुरुषांच्या गळ्याला कोयता लावून जीवे मारण्याची धमकी दिली. एकानं त्यांच्याकडील सर्व सोन्या चांदीचे दागिने हिसकावून घेतले. चोरट्यांनी गाडीतील महिलांच्या अंगावरील एकूण 1.5 लाख रुपयांचे दागिने चोरले. लूटमार करत असताना यातील एका चोरानं गाडीतील अल्पवयीन मुलीला जबरदस्तीनं काही अंतरावर ओढत नेलं. चहासाठी जिथे थांबले होते त्याच्या लगत झाडं झुडपं आहेत. चोरट्यांनी पीडित मुलीला फरफटत झाडाझुडपांमध्ये नेलं. या अमानुष घटनेमुळे कुटुंबाला मानसिक धक्का बसला आहे. दौंड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अज्ञात आरोपींचा कसून शोध घेत आहेत.